लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पेट्रोल संपताच चोरानं चोरलेली दुचाकी परत त्याच जागेवर ठेवल्याचा प्रकार नाशिक शहरात घडलाय. सातपूर परिसरातील अशोकनगर येथील सावरकर नगर परिसरात गजानन अपार्टमेंटमध्ये दुचाकी चोरीला गेल्याची घटना घडली होती. पार्किंगमध्ये लावलेली पल्सर गाडी घेऊन जाताना दोन संशयित सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले होते. गजानन अपार्टमेंटमध्ये राहणारे गौरव बोरसे यांची MH 15 EJ 5196 ही पार्क केलेली पल्सर गाडी ही चोरीला गेलेली होती. सकाळी कामावर जाताना पार्किंगमध्ये गाडी दिसून आल्याने त्यांनी आजूबाजूला शोध घेतला असता ही गाडी दुसऱ्या अपार्टमेंटमध्ये समोर लावलेली दिसून आली. गाडीचे वायर आणि हँडलॉक देखील तोडलेल्या अवस्थेत होते. बोरसे यांनी सीसीटीव्ही पाहिले असता दोन संशयित हे गाडी घेऊन जाताना दिसून आलेले होते. दरम्यान पेट्रोल संपल्यानंतर या चोरट्यांनी गाडी तिथेच टाकून पळ ठोकलेला आहे.
डेलीचे दरवाजा उघडून कोणी ना कोणी मध्ये जातं. एकदा माझ्या मुलाची सायकल चोरीला गेली, दोनदा गाड्या चोरीला गेल्या. आता तिसऱ्यांदा पण ही घटना जी घडते, तर ती घटना गाडी दोघं जण येऊन अज्ञात व्यक्ती तर गाडी लॉक तोडून गाडी बाहेर काढता आणि एक जण गाडी त्याला सोडायला येतो आणि परत दोन्ही गाड्या संगत जात्या आणि परत गाडी एक लावायला येतो आणि ही गाडी इथं लावून जाता आणि ती गाडी परत त्यांची गाडी घेऊन जाता.
तुम्ही आता तक्रार
तक्रार वगैरे करण्यासाठी त्या बाजूचे लोक गेले होते, तक्रार केली वाटतं त्यांनी. म्हणून आता एरंडेच्या न्यूज आमच्याकडे कोणी कोणताही पोलीस आलेला नाही आहे.
तुषार ढेपले, nashik news, Satpur.